नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका आणि चित्रपटातील कलाकार आपल्या दैनंदिन जीवनात काय करत असतात हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक वर्ग नेहमीच उत्सुक असतो. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. 4 वर्षापासून प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी मालिका आई कुठे काय करते ही मालिका आजही प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. आता या मालिकेतील एका अभिनेत्रीची हिंदी मालिकेत एंट्री होणार आहे. आई कुठे काय करते या मालिकेत आपल्या अभिनयाची छाप सोडल्यामुळे या मालिकेत या अभिनेत्रीची हिंदी मालिकेत वर्णी लागली आहे. कोण आहे ही अभिनेत्री बघूया. आई कुठे काय करते या मालिकेत नुकतेच माया या पात्राची एंट्री झाली होती. आता या मालिकेमध्ये माया हे पात्र साकारणारी अभिनेत्री माया गुरव हिने मालिकेतून एक्झिट घेतली आहे. त्यामुळे आता तिला हिंदी मालिकेत नवीन भूमिका साकारण्याची संधी मिळाली आहे. लवकरच ती आपल्याला हिंदी मालिकेत दिसणार आहे. तर आई कुठे काय करते या मालिकेबद्दल तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.